2 वरती विटा भवानीनगर, 3 वरती वाजेगाव, 4 वरती सुपणे, 5 वरती पुणे, 6 वरती फलटण.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, लढत चालवली. सुंदर असा मैदानातील सुंदर असा गाडी क्रमांक 11 पळतोय आणि सुंदर गाडी पळते. सुंदर आणि टिटवी अलीकडे आणि पलीकडं लढत चालू आहे. सुंदर, अतिशय सुंदर. पलीकडे नाळेवाडीकरांचा चंद्रा होता.
नाहीच व्हायचं, पाऊस भरपूर पडलाय. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला. कमिटीचा निर्णय काय होतोय तो अगोदर दाखव.
सुधारते आला परत पुढे तोच.
त्याला तसाच पुढे जाऊ द्या.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. सोनहिरा केसरी पर्व तिसरं आणि यातील सेमी क्रमांक 4 सुटला.
4 मध्ये या ठिकाणी लढत चालू. सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण कुणाला कमी नाही. पलीकडे टिटवे, अलीकडे संभय. सुंदर अशी गाडी पळते टिटवी आणि सुंदरची गाडी.
ए मागे बघा. सोनहिरा केसरी सण 2024 तिसऱ्या पर्वातला फायनल सुटला.
काही इशारा जाऊ द्या, कोण होणार या ठिकाणी सोनहिरा केसरीचा मानकरी. लढत चालू. टिटवी अतिशय सुंदर.
लढत आणि
अलीकडे टिटवी, इकडे पिस्टन आणि पलीकडे काटा किर लढत.
काटाकीर लढत आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाच्या चेहऱ्यावरती समाधान आहे,
आनंद आणि
लढत.
धन्यवाद. हो, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार, या सांगलीचं झंझावाती नेतृत्व सन्माननीय डॉक्टर विश्वजित कदम उर्फ बाळासाहेबांचं शुभागमन या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं. चला बाकीचे सगळे बसा खाली. आपण या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं नैसर्गिक आपत्ती आली आणि बैलगाडी शर्यत थांबती की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पण दिग्विजय भैया म्हणले बाळासाहेब येणार आहेत आणि मोहनराव दादांचा वाढदिवस आहे, आदरणीय शिवाजीराव कदम सरांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मैदान घेतलंय आणि आपण येणार आहे तर पावसानं सुद्धा थांबलं पाहिजे आणि सोनहिरा केसरीचा किताब शेतकऱ्याच्या नावावरती गेला पाहिजे, कारण अस्सल वाघाचा नावाचा किताब आपल्या नावावरती खऱ्या अर्थानं महाराष्ट्रानं पाहिला आणि या सोनहिरा केसरीचा किताब शेतकऱ्याच्या नावानं आज दिला जातोय. आणि आपण सगळी मंडळी आलात, आपणा सर्वांचं या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतो. आणि दिग्विजय भैया, बाळासाहेबांचा सन्मान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी होतं. बाळासाहेब, आपण जी लढाई लढला या सांगलीच्या मातीत त्या आम्हा शेतकऱ्यांना प्रेरणादायी आहे. व आनंदराव मोहिते रेठरेकर अप्पा, सन्मान्य विलासराव देशमुख, धनाजी तात्या शिंदे आणि सगळी मंडळी या ठिकाणी सन्मान करतायत. उत्पन्न होत असताना शेतकऱ्यांनी गेली 15 दिवस मेहनत घेतली आणि खऱ्या अर्थानं ही स्पर्धा पूर्णत्वात जातीय. मी मनापासून बाळासाहेब, हा खेळ चालू होण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत घेतली, पण दिग्विजय भैयाने गेली 15 दिवस घेतलेली मेहनत आज फळाला येते. 2 वर्ष स्पर्धा होतीये, तिसरं वर्ष आहे. बाळासाहेब 2 वर्ष फायनल झाला नाही, पण या वर्षी सांगलीचा सुद्धा फायनल झाला आणि या वर्षी सोनहिरा केसरीचा सुद्धा फायनल होतोय. दिग्विजय भैयाने घेतलेली मेहनत फळाला येते, कारण हे सगळं डीजेवालं थोडासा धीर धरला, कारण
वेळ लावू नका. आणि पंच घ्या, प्रेक्षक बाहेर घ्या. हात उभा राहिले या बॅरिगेटच्या बाहेर या.
हा खरसुंडीची हलगी जोरात झाली पाहिजे.
या गोट्या भाऊ, गोट्या भाऊ प्रेक्षक बाहेर घ्या. चला, हा इकडं पावसाचं वातावरण झालंय बघा, परत एकदा पाऊस येईल. राहिलेले 5 बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या, वेळ लावू नका. येऊ द्या फायनलचे बैलगाडी मालक, येऊ द्या गाड्या, येऊ द्या.
धन्यवाद. फायनलचे गाडी मालक चला गाड्या येऊ द्या आणि गाडी मालक या ठिकाणी मैदानामध्ये येत आहेत. तर पूर्वी खऱ्या अर्थानं मी विनंती करणार आहे, आजच्या या तिसऱ्या पर्वातलं तिसरं ऐतिहासिक मैदान या कारखान्याच्या परिसरामध्ये होत असताना शेतकरी सुद्धा खूप उत्साही आहे, आनंदी आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 2च मिनिटांमध्ये शुभेच्छा आपण द्याव्यात.
या ठिकाणी बाउन्सर आणि ओमगाड.
चला
या बाहेर घ्या, प्रेक्षक बाहेर घ्या.
चला
संयोजक कमिटी कुठं आहे बघा. बाळाशेठ घ्या, बाहेर घ्या, प्रेक्षक बाहेर घ्या. आणि प्रेक्षक वर्ग बसलेले
राहिलेले
वडी मला गाड्या मैदानात येऊ द्या, जाऊ द्या पटपट, वेळ लावू नका. या प्रेक्षक वर्ग बाहेर या.
या हो, चला.
अंतिम अंतिम रेषा या ठिकाणी मोकळी करायची.
चला
इकडं आंबकरांचा माऊली, रेठरेकरांचा सावकार खाली चला. लक्षात घ्या, 3 गाड्या खाली गेलेत, राहिलेले बैलगाड्या मैदानात आणणार का? कोमन शेठ हे मागं घ्या, सगळी बाहेर घ्या.
चला जाऊ द्या पटपट गाडी मालक गाड्या जाऊ द्या.
गोट्या भाऊ फायनल झाल्यानंतर बोलत बसा. हे घ्या, घ्या मागं घ्या. पलीकडा फाजीलराव आणि बकासूर खाली चालला. मागच्या वर्षी मैदान झालं, याच मैदानातले दोन्ही या ठिकाणी फायनल साठी पात्र होते, फाजीलराव आणि बकासूर.
मागल्या वर्षी बकासूर आणि या ठिकाणी लक्ष्मीराव पळाला होता आणि त्याला फाजीलराव बळ सोन्या पळाला होता. मागल्या वर्षी दोन्ही या ठिकाणी फायनलच्या मानकरी खाली निघाले. उद्या राहिलेले, होय राहिलेले बैलगाडी मालक गाड्या घेणार का? राहिलेले बैलगाडी मालक
मैदान मोकळं करा, तिथं कुणालाही उभं करू नका. निकाल रेषेवरती सगळे बाहेर काढा ते. चला स्टेजवरती जे पंच मंडळी येऊन थांबलेत सगळे खाली या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, निकाल रेषा मोकळी करून घ्या. आजची ही बैलगाडा शर्यत सोनहिरा केसरीचा किताब कोणाच्या नावावरती जाणार?
निकाल रेषेवर पळत येणार आणि तिथं व्हिडिओ शूटिंगला अडचण निर्माण होणार. ती सगळी बॅरिकेडच्या बाहेर घे. तिथं 7 नंबर तासावली सगळी बाहेर काढ सगळी.
चला तिथं बसू नका बाबा, उठा उठा पटपट चला.
आणि पंच तुम्ही पण सगळी मागे सरा. त्या बॅरिकेडच्या आत एकही माणूस नकोय.
आतमध्ये कोणीही थांबणार नाही.
प्रत्येकाच्या नजरा खालती लागून राहिल्या. कोण ठरणार सोनहिरा केसरी 2024 चा मानकरी? काही क्षणाचा उदे.
निसर्गाने साथ दिली, शांती दिली आणि पुन्हा एकदा या मैदानाला दुसरा टप्पा सेमी फायनल आणि हा तिसरा टप्पा फायनल खाली पाहायला गेला. दिले की वही त्यांच्याकडे दिली, त्यातलं पान फाडून घ्या.
वळवा गाड्या वळवा बापू.
एक वरती सुंदर अशी गाडी आहे, माऊली फॅन्स क्लब अंबक आणि रेठरेकरांची, अंबकरांचा माऊली, रेठरेकरांचा सावकार, महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला नवीन चेहरा. तास क्रमांक 2 वरती अधिराज सागर मध्ये लेंगरेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं.
राजा आणि एलपी पेटकरांचा राजा आणि नाशिक एक्सप्रेस शिवान तुषार घोरपडे सदाशिव गडकरांचा एलपी. 3 वरती पहलवान वरुण पाटोळे मायणी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. बापूसाहेब हाडे वाघोली पुणे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पहलवान कळंबीकरांचा सरपंच आणि त्याच्याबरोबर जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची यांचा 22-11 पिस्टन. तास क्रमांक 4 वरती देवांश अमित पाटील वादळ ग्रुप तडसर सुपणेकरांची गाडी आहे. सुंदर अशी गाडी आहे. देवांश अमित पाटील सुपणे, वादळ ग्रुप तडसर, पृथ्वीराज धनेश डिंबळे आणि बादल ग्रुप पियुष आशिष पाटील तोंडरे पनवेल यांची टिटवी आणि त्याच्याबरोबर प्रिन्स आतिश पाटील चिंचपाडा पनवेल आणि पहलवान निखिल घोरपडे ढवळकरांचा आदत किंग सुंदर. 5 वरती पहलवान वरुण पाटोळे मायणी या नावाला आज नशीब आहे. दोन्ही गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. त्यामध्ये सुंदर अशी गाडी आहे. तास क्रमांक 5 वरती पहलवान वरुण पाटोळे मायणीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. मोहिल सेठ धुमा सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्याबरोबर विहान शिवाजी पाटील पडलेगाव मुंबई आणि शौर्य रेवत गोयकर लोणंद कोरेगाव यांचा फाजीलराव.
धन्यवाद.
तास क्रमांक 6 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर, सुधीर बापू फडतरे कडेपूर, धनाजी तात्या शिंदे सैदापूर आणि आप्पा कुर्लेकर यांचा कलम 302 बब्याडॉन आणि त्याच्याबरोबर सानिका लक्ष्मण गाडे कोंडवे, संकेत सेठ गाडे कोंडवेकरांचा मिल्खा सेठ. आणि तास क्रमांक 7 वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे यांची गाडी आहे. सुंदर अशी गाडी आहे. ज्या गाडीनं पुसेगाव हिंद केसरी मैदानचा प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता असा हेमंत सेठ फुलोरे द्वारली कल्याण, बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा उजवीला हरण्या आणि त्याच्यासोबत डावीला MJ jewellers Mysore Babu Sheth.
तुमच्याकडून साथीची अपेक्षा आहे, सहकार्य करा.
वळवा. गुरुनिकीकर गाडी वळवा, गाडी तासात उभी लावा. वरुण पडवे माणिक.
बैलगाडी मला गाड्या लावून घ्या, बापूंना सहकार्य करा राव.
बापू घड्याळाच्या काट्याकडे
गाड्या सुटल्या आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा सोनहिरा केसरी सण 2024 तिसऱ्या पर्वातला फायनल सुटला.
काही इशारा जाऊ द्या, कोण होणार या ठिकाणी सोनीला केसरीचा मानकरी? लढत चलो.
लढत लढत आणि
टिटवी अतिशय सुंदर. अलीकडे टिटवी, इकडे पिस्टल आणि पलीकडे काटा किरलढत.
काटाखीर लढत आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाच्या चेहऱ्यावरती समाधान आहे,
आनंद आणि
मालक सकाळी या ठिकाणी म्हणला होता, कुठली पण कड लागू कशी पण लागू एक मीच करणार. नक्की विश्वास कशावर?
विश्वास आयोजकांनी केलेल्या नियोजनावर.
होय, पावसाळ्यात या सगळे.
सगळ्या बाउन्सर स्टेज कशी सोडू नका, सहकार्य करा. 43 गट पूर्ण केले, 100 फेरे पूर्णत्वास घेऊन जाणारे सन्मान्य धनावडे बापू कोरेगावचे निशाणी पंचाचं काम करतात.
फायनलचा निकाल, निकाल आणि निकाल. या मैदानामध्ये एकूण 43 गट झाले, 7 सेमी झाले आणि 7 सेमी मध्ये 7 गाड्यांच्या फायनल झाला. आणि आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी माऊली फॅन्स क्लब आंबक या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती माऊली फॅन्स क्लब आंबकराचा या ठिकाणी माऊली पाहिला आणि त्याच्या जोडला अजय पवार रेठरे बुद्रुक यांचा या ठिकाणी सावकार पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली माऊली आणि सावकारची गाडी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न होत असलेला सोनहिरा केसरी सन 2024 आणि 2024 भव्य आणि दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू फरजरे कडेपूर या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजला पाहिला प्रकाश बापू परतरे कडेपूर, सुधीर दादा परतरे कडेपूर, भरत दादा शिंदे सैदापूर आणि या ठिकाणी आप्पा कुर्लेकर राजेश कुर्ले यांचा कलम 302 बदाडॉन पाहिला आणि त्याच्या जोडला कुमारी सानिका लखन गाळे कोंडवे संकेत गाळे यांचा मिल्काशेट पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बाबाडॉन आणि मिल्काशेटची ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनहिरा केसरी सन 2024 आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिलेली गाडी कुमारी अधिरा सागर मधने लेंगरे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी आदिरा सागर मधने लेंगरे या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली डावीला पाहिला कुमारी वैष्णी मोहनराव मध्ये पेठ नाका MM ग्रुप पेठ यांचा या ठिकाणी राजा पाहिला. त्यांच्या जोडला पाहिला शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड पृथ्वीराज कदम सोनसळकर यांचा नाशिक काशिक LP पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजाने LPची गाडी. सुंदर गाडी आणि प्रशांत ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सोनहिरा केसरी सन 2024 भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला साहिल प्रतिष्ठान डोरले हेमंत शेठ फुलोरे बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडला बाबूशेठ माने घरणेकी यांच्या जोडला मैसूर आणि बाळासाहेब माने घरणेकी यांचा राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणली अच्युत ड्रायव्हरनं ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
कडेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनहिरा केसरी सन 2024 या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 5 वरती पलवान वरुण पाटोळे मायणीकर या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला रियान सियाजी पाटील पडलेगाव, शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव यांचा या ठिकाणी फजलराव आणि त्यांच्या उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके आणि सचिन चटगरत वरचवले यांचा बकासूर. सुंदर अशी गाडी पाहिली फजलराव आणि बकासूरची. सुंदर गाडी आणली बबलू चाचाना ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये अतिशय अटी आणि तटीची लढत झाली. आदरणीय कडेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनहिरा केसरी सन 2024 आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 3 वरती पलवान वरुण पाटोळे मायणीकर या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिले उजला पाहिला बापूसाहेब पाटील वाघोले, उमेश अडपळे फुरसुंगी आणि अधिक पलवान कळंबीकरांचा सरपंच आणि त्यांच्या जोडला पाहिला सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरळे देवाची यांचा पिस्टन. सुंदर अशी गाडी पाहिले सरपंच आणि पिस्टनची. सुंदर गाडी आणि सनी ड्रायव्हरनं ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
3 वर्ष 3 पर्व संपन्न झाली आणि पहिल्यांदाच या मैदानाचा फायनल संपन्न झाला सोनहिरा केसरी सन 2024. आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेले सोनहिरा केसरी सन 2024 आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये 1,51,000 आणि सोनहिरा केसरी चांदीच्या गदेचे मानकरी तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी देवांश अमित पाटील सुपणे वादळ ग्रुप तडसर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला देवांश अमित पाटील सुपणे, पियुष आयुष पाटील तोंडरे आणि या ठिकाणी पृथ्वीराज गणेश डिमले खेड शिवापूर यांची या ठिकाणी तिथी पाहिले आणि त्याच्या जोडीला प्रिन्स आदिल पाटील चिंचपाडा पनवेल पलवान निखिल घोरपडे ढवाळ याचा आदत किंग सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली टिटवी आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणि दादा ढवळकराने त्याच्या मैदानातील सोनहिरा केसरीचे तिसऱ्या पर्वाचे 1 नंबरचे मानकरी.